पप्पा, गोलमेज परिषदमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात काय वाद झाला?
हा बेटा. ओके, त्याचं कारण असं आहे बेटा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गोलमेज परिषद यांचं अतूट असं नातं आहे. तीन गोलमेज परिषद झाल्या लंडनला. या अं, पहिल्या गोलमेज परिषदेला गांधी उपस्थित नव्हते. पहिले एकोणीसशे तीस ला झाली, एकोणीसशे एकतीस ला झाली आणि एकोणीसशे बत्तीस ला, अशा तीन या गोलमेज परिषदा झाल्या. आता तू म्हणशील गोलमेज परिषद म्हणजे काय? तर ब्रिटिशांनी त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस या काळामध्ये त्याला राऊंड टेबल कॉन्फरन्स असं म्हणतात. राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणजे काय? की ब्रिटिशांची व्यवस्था किती बारकाईने होती बघ बेटा. म्हणजे गोलाकार टेबल असायचा आणि टेबलवर जे प्रतिनिधी उपस्थित होते यांच्यामध्ये कुणालाही अप्रतिष्ठा जाणवू नये, कुणाला कोपऱ्यात बसवलं, कुणाला मागे बसवलं, पुढे बसवलं असं होऊ नये म्हणून ही राऊंड टेबल कॉन्फरन्स असायची. आणि या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये भारताच्या अं, स्वातंत्र्यासंदर्भात चर्चा त्यांना घडवून आणायची होती. या काळामध्ये एकोणीसशे तीस ते बत्तीस म्हणजे सायमन कमिशन येऊन गेलेलं होतं, त्याच्यावर चर्चा या, या परिषदेमध्ये होणार होती. आणि तुला सांगितलं की पहिल्या गोलमेज परिषदेला सविनय कायदेभंगाची चळवळ चालू असल्यामुळं काँग्रेसचा बहिष्कार होता. म्हणजे काँग्रेसचे बहुतेक नेते हे तुरुंगात होते, मग गांधी असतील, नेहरू असतील, त्यामुळं काँग्रेस आणि या पहिल्या गोलमेज परिषदेला आली नाही. दुसऱ्या गोलमेज परिषदेला मात्र गांधी आणि काँग्रेस ही सहभागी झाली. गांधीजींना या परिषदेमध्ये अस्पृश्यांचे मी संपूर्ण देशाचा प्रतिनिधी म्हणून काँग्रेसचा या ठिकाणी उपस्थित आहे अशी यांची गांधी यांची भूमिका होती. परंतु या दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये इतका गोंधळ निर्माण झाला बेटा की गांधींच्या विरोधामध्ये म्हणजे मुस्लिम असतील, त्याच्यानंतर शीख असतील किंवा दलितांचे नेते म्हणजे अस्पृश्यांचे नेते तत्कालीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या तिघांनीही त्यांना प्रचंड विरोध केला आणि काँग्रेस म्हणजे देश नाही अशा पद्धतीचं वातावरण त्या दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये निर्माण झालं. आणि त्याच्यामुळे बेटा गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये प्रचंड वाद निर्माण झाला आणि मुस्लिम जे होते त्यांच्यातही वाद निर्माण झाला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या देशातल्या सहा कोटी अस्पृश्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे जे एक नेते होते राव बहादूर श्रीनिवासन, हे दोघ जण या गोलमेज परिषदेमध्ये प्रतिनिधी होते आणि गांधी आणि काँग्रेस संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करत नाही यामधून तो वाद निर्माण झाला. लक्षात आलं बेटा तुझ्या?